Good morning, happy makarsankranti. आज जरा सकाळ लवकरच झाली. आज मावशी मदतीसाठी नव्हत्या, सो एकटीला सर्व आवरावं लागणार होतं. सो सकाळी लवकरच सुरुवात केली.
इथे बसतो ना. Good morning. तर हे नो, हे
हे बघ. हा? दिसलंय त्याला? दिसलाय त्याला, दिसलाय त्याला. मी ते मस्त त्याला दाखवू. हे हे कोण?
कोण आहे? हर हर महादेव.
अरे मारे. हम्म. आता बाबाला हे आंघोळ घालायचे.
कोणता बाप्पाला?
हे छोट, हे मोठेवाला.
मोठावाला.
हा.
कोणता बाप्पा आहे तो?
तो कोणता आहे? बाप्पा आहे, गणपती बाप्पा.
गण गणपती बाप्पा.
हा. तो मनाता गडे जे जे माता कनाता गडे जे जे माता कहे हंदवा जे जे वदे रमा.
ओम नमः शिवाय.
तू केलं कळालं का आर्या?
स्टेटस टाक.
चल घे खाऊन. हं.
गंध लावायचे, गंध.
विशाल आणि आर्याने छान देवाची पूजा करून घेतली. मी लगेच sugadpujanची तयारी सुरू केली.
याला धक्का नाही द्यायचा हं मला.
पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य मी ऑलरेडी ताटात काढून ठेवलं. फुलं, अ, गव्हाची ओंबी, अ, त्याच्यानंतर ज्वारीचं कणीस आणि भोगीसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या, असं सर्व साहित्य मी ऑलरेडी घेऊन आली होती.
मम्मी, मी हे लावलं, मी हे लावलं, हे लावलं.
चल बाजूला.
आम्ही तू काय शिवत्या?
बाप्पा करतो ना. हम्म.
मला पण बाप्पा करायचा.
हम्म.
पूजा करून झाली आणि अ, आमच्यासाठी छान तिळगुळ पोळी बनवली होती आज makarsankranti निमित्त. सो मी पोळ्या वगैरे केल्या आणि लगेच आम्ही जेवायला घेतलं. न्यू इयरचा हा माझा फर्स्ट ब्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुन्हा. बाय.
Two, three, B, B.